आणि सगळंच मध्ये घेऊन जाते गरुड. तसं प्रपंचाच्या लई नादी लागायचं नाही. प्रपंच करायचा पण कसा करायचा? प्रपंच जास्त मध्ये खोलवर उतरून करायचं नाही. जसं कमळाचं पान पाण्याच्या वरी तरंगते, त्या प्रकारानं आपला प्रपंच असला पाहिजे. प्रपंच म्हणजे हा संसार. संसार कसा ठेवायचा? संत सांगतात, संसार करावा, प्रपंच करावा नेटका, कोठे नसावा फाटका, त्यामध्ये लागावा परमार्थाचा चटका. प्रपंच करा. बाळगीर महाराज सुद्धा बापूजी पाटलाला सांगतात, प्रपंचे परमार्थ साधविती दोन्ही.
प्रपंच परमार्थ साधविती दोन्ही.
प्रपंचे परमार्थ साधविती दोन्ही.
प्रपंच परमार्थ साधविती दोन्ही.
तयाशी निर्वाणी सुख होय, तयाशी निर्वाणी सुख होय, तयाशी निर्वाणी.
सुख होय तयाशी निर्वाणी, सुख होय तयाशी निर्वाणी, सुख होय तयाशी निर्वाणी.